नूतन वर्षा मुख्यमंत्री devendra fadnavis देणार जनतेला हे मोठे गिफ्ट. 1. नवी मुंबई विमानतळ, जे करणार मुंबई विमानतळावरील भार हलका. शिवाय नवी मुंबई, ठाणे, पुणे व नव्याने वसत असलेल्या महामुंबई अशा शहरांना याचा फायदा होणार. 2. भविष्यातील वाहतूक कोंडी आणि मुंबई पुण्यातील अंतर आणखीन कमी करणारा मिसिंग लिंक प्रकल्प. 3. मुंबईच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतचा प्रवास जलद, सुरक्षित आणि गारेगार करणार मुंबई मेट्रो 3चा दुसरा टप्पा. 4. ट्रॅफिकमधून मुंबईकरांची सोडवणूक करणार कोस्टल रोड. म्हणूनच देवेंद्रजींना आधुनिक मुंबईच्या पायाभूत सुविधेचे शिल्पकार असे म्हटले जाते.